नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. अबोली या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की इकडे शिवांगी मात्र मस्तपैकी हॉस्पिटलमध्ये फ्रूट वगैरे खात बसलेली असते आणि तेवढ्यातच तिथे अबोली येते आणि अबोली तिचा हा सगळा प्रकार बघून तिला फारच आश्चर्य वाटतं. तेव्हा अबोली तिला म्हणते, कबूल कर, तू सगळं केलं आहे. लगेचच ती तिच्या पाया पडते आणि म्हणते, खरंच अबोली मी काहीच केलेलं नाही. परंतु अबोली आता तिच्यावर हात उगारणार तर लगेचच शिवांगी तिचा हात पकडते. स्वाभिमान नाही दुखवायचा माझा असं म्हणून आता तिचा हात पिरगळते. त्यानंतर ती कबूल करते, हो मीच सगळं केलं आहे, जा तुला जे करायचं ते कर. आणि आता त्यानंतर अबोली मात्र तिथून निघून जाते. दुसरीकडे चाळीमध्ये होळीची पूजा सगळेजण करतात आणि त्यानंतर सगळेजण होळीचा आशीर्वाद घेतात. आणि इकडे मात्र येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता त्यांच्या घरामध्ये कोणीतरी दगडफेक करतं आणि त्यामध्ये एक चिठ्ठी असते. त्यामुळे आता ती चिठ्ठी अबोली वाचते. त्यात लिहिलेली असते की तू शिवांगीच्या मागे लागू नको, शिवांगीला मी उद्या इथून घेऊन जाणार आहे. तुला आणि तुझ्या नवऱ्याला जर त्याचा जीव प्यारा असेल तर तिचा पिछा सोडा. आणि खाली मार्क्समॅन असं नाव लिहिलेलं असतं. हे बघून मात्र आता अंकुशचा प्रचंड संताप होतो. परंतु आता मात्र इकडे अबोलीला फार टेन्शन आलेलं असतं. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.